ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुरबाड तालुक्यातील धसई ओजिवले या कातकरीवाडीत जाण्यासाठी रस्ता नसल्यानं गर्भवती महिलेला प्रसूतीसाठी बांबूच्या झोळीतून नेण्याची वेळ आली आहे. या घटनेमुळे मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात अजून प्राथमिक सुविधांचा अभाव असल्याचं दिसून आलंय. चित्रा जाधव ही महिला माहेरी प्रसूतीसाठी ओजिवली या कातकरीवाडीत आली होती. प्रसूती वेदना सुरू झाल्यानं तिला प्राथमिक आरोग्य केंद्र नेण्यासाठी रुग्णवाहिका आली. मात्र कातकरी पाड्यापर्यंत जाण्यासाठी रस्ताच नसल्यानं तिला काही अंतरापर्यंत बांबूची डोली करून रुग्णवाहिकेपर्यंत नेण्यात आलाय. यानंतर तिची प्राथमिक आरोग्य केंद्रात सुखरूप प्रसूती झाली. मात्र या घटनेवरून अजूनही आदिवासीपर्यंत विकास पोचलेला नाहीये हे मात्र दिसून आलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, मुरबाड.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.